आचारसंहिता आपला 16 मार्च रोजी लागू झाल्यापासून आपला अलग अलग प्रतिबंधक कारवाई घेतलेला आहे आणि 107च्या अनुषंगाने 4046 कारवाई करण्यात आलेल्या आहे. 108 CrPC अंतर्गत 5 कारवाई, 109 CrPC अंतर्गत 130 कारवाया, 110 CrPC अंतर्गत 540 कारवाया आणि सेक्शन 93 मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट त्याच्या अंतर्गत 324 कारवाया आणि जे तडीपारीचं कारवाई आहे, जे महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अनुषंग अंतर्गत करताय 55, 56 आणि 57, त्याच्यामध्ये सर्व मिळून 51 लोकांना तडीपारी करण्यात आलेलं आहे. MPDA अंतर्गत 15 लोकांना कन्व्हिक्शन देण्यात आलेलं आहे आणि मोकाचा एका गुन्ह्यामध्ये मोका कलम अंतर्गत कारवाई केलेलं आहे आणि 149 CrPCचं नोटीस 3250 लोकांचं पण 149चं नोटीस दिलं. सर्व मिळून 8330 लोकांच्या विरुद्धात प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात आलेलं आहे. आणि या दरम्यान नॉन बेलेबल वॉरंटचं ओव्हरऑल 2764 लोकांचं नॉन बेलेबल वॉरंट बजावणी देखील केलेलं आहे आणि काय रिकव्हरी आणि सिजर्स पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आर्म्स ॲक्टच्या अंतर्गत 325 म्हणजे जे देशी कट्टे असो किंवा पिस्टल असो असे 5 कारवाई केलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 फायर आर्म्स आणि काडतूस जप्त करण्यात आलं आणि 425 म्हणजे चाकू, तलवार अशा गोष्टी 12 जप्त करण्यात आलेल्या आहे. दारूबंदीमध्ये 738 केसेस केलं आणि त्याच्यामध्ये सर्व मिळून अंदाजे 1 करोड 7 लाख रुपयाचा दारूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गांजामध्ये 4 केसेस केलेला आहे आणि त्याची किंमत अंदाजे 10,77,000 आहे. गुटखामध्ये 14 केसेस केलेलं आहे, त्याच्या सर्व मिळून अंदाजे किंमत आहे 1,79,000 रुपयाचा, 79, सॉरी, गुटखामध्ये 14 केसेस आहे, 1 करोड 79 लाख रुपयाचा किंमत आहे. आणि मौल्यवान वस्तू म्हणजे काही ठिकाणी चेकिंगमध्ये गोल्ड सापडण्यात आलेलं होत्या, त्याचा अंदाजे किंमत 20 लाख रुपये आहे. आणि MDचं 2 केसेस केलेलं आहे, त्याचं 82 लाखाचा किंमत आहे. सर्व मिळून 4 एक करोड रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आपल्या निवडणुकीसाठी बंदोबस्त जो आलेला आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठला कुठला आहे?
एक BSFचं कंपनी, एक CSFचं कंपनी आणि एक कर्नाटका स्टेट आर्मड पोलीसचं कंपनी आणि 2 केरला स्टेट आर्मड पोलीसचा कंपनी आलेला आहे. आणि त्याच्याकडनं आम्ही रूट मार्च, एरिया डॉमिनेशन आणि नाकाबंदीचा कारवाई करून घेणार आहे आणि कुठे EVMचे मुवमेंट असेल त्याचे एस्कॉर्टिंगचं काम देखील करणार आहे. आणि 13 मेपर्यंत ही सर्व काम चालू राहणार आहे आणि वोटिंगच्या दिवशी जिथं क्रिटिकल आहे, सेन्सिटिव्ह आहे, त्या ठिकाणी त्यांचं नियुक्ती करण्यात येईल.
एकूण किती कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आहे सर आपल्या जळगाव जिल्ह्यात?
आपलं जिल्ह्याचं अंदाजे 3000 लोकांचं, 3000 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त राहील आणि त्याच्यासोबत जवळपास 2300 लोक बाहेरून बंदोबस्त आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. आणि ॲडिशनली आपल्याला जवळपास एक 3-1 हजार लोकांचा होमगार्डचा बंदोबस्त देखील येणार आहे.
शहरामध्ये अद्याप.